जळगावात रक्षा खडसे यांचंही जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री त्या झालेल्या आहेत. त्यानंतर त्या पहिल्यांदाच जळगावात दाखल झाल्या. भुसावळ रेल्वे स्थानकावर भाजपचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी खडसेंचं रक्षा खडसेंचं जल्लोषात स्वागत केलं. यावेळी मोठ्या संख्येनं भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्तेही उपस्थित होते. खडसेंनी यावेळी जनतेचे आभार मानले. मंत्रिपद माझं नाहीये तर जनतेचं आहे असं यावेळी रक्षा खडसे म्हणाल्या. ही दृश्य आहेत रक्षा खडसे यांची. जल्लोषात त्यांचं स्वागत भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. जळगावातून म्हणजे रावेरमधून पुन्हा एकदा निवडून गेल्यानंतर त्यांचं जळगावात हे असं स्वागत झालेलं आहे.
शपथ घेतल्यानंतर आणि पदभार घेतल्यानंतर मतदारसंघात आल्यानंतर खूप आनंद आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाहीये की मी मंत्री झालेली आहे, कारण की आधीपासनं कधी डोक्यात घेऊन मी कधी चालली नव्हती. आधीपासनं खासदारपर्यंत ठीक आहे की खासदार म्हणून मी एवढे वर्ष काम केलेलं आहे आणि ह्या वर्षी ह्यावेळेस पण काही तशी अपेक्षा नव्हती, पण पक्षाच्या लोकांनी, आदरणीय मोदी साहेबांनी आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मंत्रिपद मला मिळालेलं आहे.
Zee चोवीस तास.